आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
पारनेर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात शाळकरी मुलीचा मृत्यू. सध्या बिबट्याच्या हल्ल्यात अनेक जण मृत्युमुखी पडण्याच्या घटना आपणास ऐकवयास मिळत आहे. अहिल्यानगर जिल्हा, संभाजीनगर जिल्हा आणि नाशिक जिल्हा या तीन जिल्ह्यांमध्ये बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घटना दिसत आहे. अशीच एक घटना पारनेर तालुक्यात घडली आहे. पारनेर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात शाळकरी मुलीचा मृत्यू झाला आहे. पारनेर तालुक्यातील खडकवाके येथील रोकडे वस्तीवरील तिसरीत शिकणाऱ्या कुमारी ईश्वरी पांडुरंग रोहकले हिचा राहत्या घरी बिबट्याने तिच्यावर हल्ला करून तिला ठार केले आहे. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ईश्वरी आणि तिचे वडील आपल्या घरी संध्याकाळच्या सुमारास सात वाजता जेवण करत होते. ईश्वरी ही लघुशंकेसाठी बाहेर आली आणि बाहेर आल्यानंतर त्यांच्या शेजारीच असलेल्या मकाच्या पिक्यात बिबट्या दबा धरून बसला होता. या बिबट्याने ईश्वरीवर हल्ला केला आणि ईश्वरीने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तिचा हा आवाज ऐकून तिचे वडील त्या मका असलेल्या पिकाकडे धावले आणि त्यांच्या नजरेत त्या बिबट्याने ईश्वरीवर हल्ला केल्याचे दृश्य दिसले. त्यानंतर तिच्या वडिलांनी बॅटरी लावून त्या बिबट्यास हाकलून लावले, परंतु ईश्वरीला अत्यंत मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या होत्या. त्यानंतर या ईश्वरीचा या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा.
तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.